रिझल्ट
तुमची मोसंबीची फळगळ थांबली,
लगेच 100% करायची आणि प्रत्यक्ष येऊन आपल्या बागात पाहावा.
दिवाळीपर्यंत नाही,
आता दिवाळीला. हा हा
दिवाळीपर्यंत नाही.
बरोबर आहे.
हा
तर आम्हाला इतकं बी म्हणजे असं उत्सव आल्यासारखं झालेलं आहे का.
हा हा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे कृषी सल्लागार मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत वडीकाळ्या ह्या गावात आपले शेतकरी श्री सखारामजी काळे यांच्या मोसंबीच्या शेतामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण यांना काही दिवसापूर्वी आपली ट्रीटमेंट दिली होती. मोसंबीसाठी यांना फळगळीचा खूपच त्रास होता, तर त्यासाठी आपण यांना काही फवारण्या दिल्या होत्या. तर त्या फवारण्या दिल्यानंतर त्यांच्या काही बागामध्ये काही डेव्हलपमेंट झाली आहेत का, त्यांची फळगळ थांबली आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सोबतच त्यांच्यासोबत जेव्हा मी त्यांना फवारणी दिलेली किंवा ट्रीटमेंट घेतलेलं त्यावेळेस त्यांच्यासोबत त्यांचे मित्र लहुजी महाराज हे होते, हे सुद्धा आज आपल्यासोबत बागेमध्ये दिसणार आहेत आणि ते पण काही त्यांचा अनुभव शेअर करतील. नमस्कार काका.
नमस्कार चव्हाण साहेब, नमस्कार.
काका, तुमचं नाव सांगा दोघांचं एक एक वेळा.
माझं लहू महाराज सावंत करंजाळा, हे माझे
आणि सखारामजी काळे, वडी काळ्या,
वडीकाळे.
वडीकाळ्या, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तालुका अंबड, जिल्हा जालना.
बरं काका, आपण काही दिवसापूर्वी म्हणजे एका महिन्याभरापूर्वी काही औषधे वापरलेत फवारणीमध्ये.
हा हा.
बरं, आपण ते कशासाठी वापरले?
हे फक्त गळ लय व्हायला लागली होती, तर म्हणून तुम्ही आले
हां, बरं,
कारण एक महिन्यापूर्वी इतकी गळ चालू होती ह्या मोसंबीत,
दुकानदार. हां,
हां.
हे सखाराम आप्पाच्या मोसंबीत. कारण मी मित्र असल्यामुळं इथं 8 रोजाला 4 रोजाला येत असताना खूप इथं सडा घाण दिसाचा मोसंबीचा. पण त्याच्यानंतर काय करावं काय करावं, मग चव्हाण साहेबची आम्ही दाखवलं त्यांना प्रत्यक्ष आणून सनी. मग त्यांनी काय केले, मी प्रयोग करतो व म्हणले, जमलं तर जमलं. मग त्यांनी जे औषधं दिले फवारणीचे,
तर ही फवारणी आपण पहिली घेतली.
पहिली घेतली.
तर ही फवारणी घ्यायच्या आधी फक्त मला सांगा काका तुम्ही की आपल्या मोसंबीची फळगळ कशी होती?
कशी म्हणजे रोज रोज 50-50 मोसंबी गाळायची एका झाडाची रोज.
लय फळ रोज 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 लय मोठ्या गळा सर असं.
आम्ही तर म्हणलो मालच राहत नाही,
हो,
अच्छा, खूप फळगळ व्हायची,
म्हणलं सगळे झाडं रिकामे होते का काय कोण असं वाटत होतं.
फळ लगे मालच राहत नाही म्हणून असं वाटत होतं लगे.
ताजे फळं गळायचे तुमचे?
ताजे ताजे हिरेगार फळं गळाचे आहेत.
ताजे रोजचे रोज फळ करायचे
कारण मी स्वतः पाहत होतो की आता हे सगळं मोकळं होतं काय कोण
हां
हिरेगार.
बाग.
हां
आता सध्या पहा तुम्ही 4-2 मोसंबी पहिल्याच गाळलेल्या आहेत,
नाही नाही, गळत थांबली पूर्ण.
हां
कारण चव्हाण साहेबांनी हे जे केलं हे
पूर्ण गळ थांबलेली आहे
हां.
खूप चांगलं केलेलं आहे शेतकऱ्यासाठी, आणि त्यांचं आम्ही बी ऐकलं. आणि त्याच्यानंतर ही फळगळ थांबलेली आहे लगे
ही.
बरं काका, आता पहिली फवारणी झाली,
आज सध्या बागात येत आम्ही.
हा, दुसरी फवारणी घेतली 8 दिवसाच्या बाद.
त्याच्यानंतर आपण दुसरी फवारणी घेतली. नंतर दोन फवारण्यानंतर आपल्याला आता काय वाटतंय की रिझल्ट तुम्हाला कसा आलाय फळगळीबद्दल?
मी जी दुसरी फवारणी आणली का 15 दिवसापासून आम्हाला नवीन मोसंबी पडलेली दिसत नाही.
बरं,
तर आमचं बा असं आहे, तर आम्ही दिवाळी लोक सुद्धा बाग ठेवू शकतो आता ह्यो.
आता दिवाळी दसऱ्यापर्यंत तुम्ही बाग ठेवू शकता.
हा, दिवाळी दसऱ्यापर्यंत
दसरा दिवाळीपर्यंत आता हे मालगळ थांबलेली आणि हे
बरं
थांबलेली समज.
जे हे पूर्ण जुने जे गळालेले आहेत याचं पूर्ण खत झालं आहे. आम्ही काय उच्चले नाही काय नाही, हे सगळं खत होऊन गेलं आणि नवी जे मोसंबी ही गळाची थांबलेली.
बरं, आता काका मला बागेवर मी काही फळं पाहतोय जे पिवळे आहेत आणि सोबतच बागेमध्ये खूप फळं पडलेली आहेत, तर मग याचं काय
हा,
ते त्याच्या आधीवरचे फवारणीच्या आधीवरचे
कारण आहे?
ती आधीच आहे ती.
फळं आहे ती.
फवारणीच्या आधीचे फळं आहेत ते तुम्ही उचलून टाकले नाही का बागेच्या बाहेर?
हा, हे फवारणीच्या आज नाही नाही, उचलून नाही टाकले, काय नाही.
बरं,
हे फवारणीच्या आधीवरचे फळं आहे ती.
हां,
आणि हे 15 दिवसापासून नवीन मोसंबीच गळलेली दिसत नाही, दिसत नाही सध्या.
नवीन मोसंबी गळताना दिसत नाही, वरचे पिवळे फळं काही नवीन वाढताय का काही?
पिवळं फळं आता एक अर्ध वाढतं वर, तर त्याला काय आता ते रानचा पसार आहे ना, एक अर्धी.
बरं बरं. आता काका आपण हे जे पिवळी मोसंबी पाहिली, बरोबर आहे, तर ही तुटते का, तुम्हाला काय वाटतं?
हा, ही तुटतरी तुटत नाही, ही तुटतरी तुटत नाही.
हे काय तुटतच नाही ना, हे काय हे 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 तुटतच नाही आता, इतकं जाम झालं हे फळ.
हा,
हा बे पाय, हा बाय आता देठा सगटच येतं.
हे पहा, हे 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 पहा, देठ आला पण ती
हे पाय, हे बा देठ आला पण हे तुटाना, हिचा कलर झाला पिवळा पण ही तुटाना, कारण ही देठात मजबूत झालेली ही मोसंबी, कारण हे काय कलर हिला पण ही तुटाना आता.
हां
आणि पहिल्याने काय होत होतं की हिला इथं कॉक बंद होता
हात लावला, झाड
हां,
आणि गळाचे ही हा पडाचे.
हालिलं की 5-50 मोसंबी पडायच्या.
5-50 मोसंब्या तुमच्या पडायच्या झाड हलवलं तर.
हा, असं झाड हुलिलं की 5-50 मोसंबी पडायची.
हां,
आज म्हणलं मोसंबीच राहत नाही, पण फवारणी गेल्या आज आमची 100% थांबलेली आहे गळ, पूर्ण 100% थांबलेली आहे.
तर ज्या वेळेस गळ लागली त्यावेळेस शेतकरी घाबरला होता, कारण बाबा द्या द्या, पण व्यापारी इथं आल्याच्या नंतर ते खूप 8 आणि 10 रुपये म्हणा लागले.
हा,
आणि मग आता शेतकरी थोडंसं घाबरल्याने झालं, आता हे सगळा गळवतो का काय. पण कदाचित चव्हाण साहेब आमच्या भाई देव हा आमच्यासाठी एक देव अवतार उतरल्यासारखे झाले आणि याच्यामध्ये आमचं बराच फायदा झाला, सगळा
मग देव माणूस होता. हा,
माल वाचला ना तुमचा बराच?
माल वाचला आमचा सगळा, कारण गळत थांबली सांगायचं म्हणजे.
माल वाचला, माल वाचला. 15 टन माल कुठंच गेलेला नाही तरी बिना अजून.
हे काय हे प्रत्यक्ष खरं आहे ना. ही मोसंबी म्या पिवळी आहे, ही अशी याच्या हिरवी मोसंबी गळत होती, पण
हा, ही मोसंबी पिवळी
बरं,
आता इतका कलर हिचा पिवळा असून बी ही ओढिलं तर हे देठ तुटून आलं, पण हिचं हे गळेल नाही इथं.
गळल नाही म्हणजे याचा अर्थ तुम्हाला जे आपण दोन फवारण्या दिल्या त्याचा तुम्हाला चांगला रिझल्ट
हा
चांगला
आला.
रिझल्ट 100% 100%
100% रिझल्ट आला लगे.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की याच्या आधी तो काका तुम्हाला दोघांना काय वाटतं की याच्या आधी किती टक्के म्हणजे किती टन हा माल तुमचा गळाला असेल मी फवारणी
बर
तर आमचा याच्या आधी 8 ते 9 टन माल
देण्याच्या आधी?
राईट.
गळाला असेल,
हो,
8 ते 9 टन माल गळाला असेल.
गळाला असेल. हा, आता फवारणी
आता फवारणी दिल्यानंतर काय दिसतं तुम्हाला एखादा?
काहीच नाही, काहीच नाही लगे.
दिल्यानंतर आमचा पूर्ण माल आता टाप झालेला आहे.
बरं, आता हा खाली माल पडलेला तुमचा हा जुना माल आहे.
हा, हे जुना माल आहे हो. फवारणी होता, फवारणी टायमाला, पण त्या आधी लागलेला होता ना हो.
बरं
फवारणीत तो लागलेला माल होता, तो गळणारच नाही एवढा.
बरं, त्यावेळेस पिवळे पडत होते ते फळं वरचे झाडावरचे पण.
ते हा त्या वेळेस पडत होते आणि ते फवारणीच्या टायमाला ते पिवळे पडत होते, ते गळले. आता कुठं गळले पहा ना तुम्ही.
आता तुम्हाला नवा फळ गळताना एक बी दिसला नाही का याच्यामध्ये?
आता नवीन फळ गळताना असं दिसत नाही तुम्ही.
नवं फळ गळलं की लगेच लक्षात येतं माणसाच्या की बाबा ही ताजी मोसंबी गळली.
हा, तुम्ही अजून काही हे पहा, हे हे हुलितो मी झाड, हे तर हे फळ गळत गळत का?
आता हे सगळं पूर्ण खत झालं, हे जुनंच गळालेलं आहे.
हे पहा माल किती आहे, पिवळा आहे. हे माल असा कुठंच गळत नाही हो.
बरोबर आहे.
हा, हे टेकन दिलेले माल आहेत. हे पहा माल किती आहे, पण हे माल गळत नाही आणि लय लय माल आलेला आहे.
बरोबर.
हे पहा, अशी अशी क्वालिटी आली या मोसंबीला.
हा.
हे अब हे साहेबनी ट्रीटमेंट दिल्याच्या नंतर हे इतका असा असा माल झालेला आहे पूर्ण.
हां. अच्छा, फुगवण साईज पण चांगली आली.
हा, हे काय म्हणजे माल बी फुगलाय, चमकदार बी झालाय आणि फळगळ पूर्ण थांबलेली सध्या.
अच्छा,
हे काय माल आहे.
चालेल चालेल.
हा,
आता तुम्ही काका आता ही प्रोडक्ट वापरलीत, आता तुम्ही पुढच्या वर्षी जे तुम्हाला फळगळ होतील किंवा फळगळ तुम्हाला जाणवेल पुढच्या वर्षी, तर त्यावेळेस तुम्ही ही औषधे फवारणार का?
हा, हे पहा. नाही, आम्ही त्या आमची मोहर 7 जूनच्या आधी आधी आम्ही फवारणी करणार.
101%.
बरं, आधीपासूनच फवारणी करणार.
फळ गळू नाही तर ना गळू, पण ह्या दोन फवारण्या आम्ही जून जुलैमध्ये दोन फवारण्या घेणार.
हां.
कारण तुमच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही
बरं
हा,
चालणार आहेत आता. कारण आता तुमचा आम्हाला रिझल्ट आला, त्याच्या अवघाने आम्हाला काहीच अडचण नाही.
बरं बरं
कारण हे थांबतच नव्हतं. हे
बरं
हे थांबतच नव्हतं.
शेतकरी म्हणजे एकदा गळ सुरू झाली म्हणजे थांबत नाही, असं
बरं
काही भावात शेतकऱ्यांनी काही भावात नेऊन नेऊ विकले.
शेतकऱ्याचं म्हणणे.
आणि मग हा सुद्धा विचार होता बाबा काही का भाव हा जावा, पण ते शंकर लांबगे होते, ते म्हणले थांबा माणूस देतो.
बरं.
माणूस दिले ज्यावेळी त्याने आपला फायदा केला.
फायदा झाला.
बरं, आता एक काका, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी मोसंबीची फळगळ होती, तर शेतकरी हा विश्वास करत नाही की फळगळ थांबू शकते का,
हा, शेतकऱ्याला विश्वास नाही बसला, आम्हाला विश्वास बसला नाही पहिल्याने.
हा,
की फळगळ थांबते का?
हा, तुम्ही म्हणले वा एवढे दोन फवारणी करा, थांबलीच गळ तर आपण मोहर काय करायचं तर करू, म्हणून आमचा विश्वास बसला नाही, पण आम्ही हाणल्या त्या दोन फवारण्या.
बरं,
आता 100% आम्हाला अनुभव आला, रिझल्ट आलाय,
रिझल्ट आला याचा, रिझल्ट आला.
तुमची मोसंबीची फळगळ थांबली,
लगेच 100% थांबलेली.
100% थांबलेली.
हा,
बरं, चालते. बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
आता बाकी शेतकऱ्यांनी जर केलं तर त्यांचं थांबन.
हा, बाकी शेतकऱ्याला माझं एकच आव्हान आहे की बाबा जसे चव्हाण साहेबने आम्हाला हे मार्गदर्शन केलं तसं चव्हाण साहेबचं त्यांनी मार्गदर्शन घ्यावं आणि हे त्यांनी करावं, म्हणजे त्यांचे बी काहीतरी भलं होऊ शकतंय.
बरं, त्यांनी खर्च केला तर, त्यांनी काही फवारण्या
हा,
प्रत्यक्ष ज्याला फवारणी करायची त्यांनी प्रत्यक्ष येऊन आपल्या बागात पाहावा, बाबा ही फळगळ यांची थांबली का, तर त्यांनी त्याचा बागात खर्च करा, येऊन
घेतल्या तर. बरोबर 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 आहे.
आणि काय होतं सर हे मग नंतर काय होतं, हे सगळं माल गळा लागल्याच्या नंतर लोक काय गडबड करायला, गळा लागला गळा लागला, मग काय होतं की भावात सगळं फेल काम होऊन जातं.
पाहा त्यांनी.
कारण भाव लागत नाही, या परी चांगला दर देत नाहीत, भानगडी होत नाहीत, आणि या असं कुठंतरी रुकलं म्हणजे शेतकरी रुखत येत, म्हणजे हे टेप बाय टेपनी चालत मग. हा,
बरं, आता तुम्ही फवारणी घेतली, जर तुम्ही तुमची गळ थांबली नसते, आपण फवारणी दिली, त्या फवारणीने जर तुमची फळगळ थांबली नसते तर तुम्ही हा माल कधीपर्यंत काढणार होते ना आता
काय काय
गेला असता ह्यो.
कुठपर्यंत?
लगेच काय जे येते ते म्हणलं असतं बाबा 10-5 येऊ काय येऊ ते येऊ घेऊन जा बाबा येऊ.
हा, गेला असता 10-11 रुपयांनी. हा,
लगेच. आणि आता किती दिवसापर्यंत ठेवायचा विचार आहे?
आता याला कम्प्लीट दिवाळी लोक नाही विकू शकत आम्ही,
दिवाळीपर्यंत नाही विकू शकत.
आता दिवाळी लोक. हा हा,
दिवाळीपर्यंत नाही विकू शकत.
बरं बरं, चालेल चालेल.
भाव आला दसऱ्यात येऊ का येऊ.
दसरा दिवाळी ह्या टायमाला माल काढणार.
हा, आणि ज्याला पाहायचा असं त्यांनी प्रत्यक्ष येऊन आपल्या बागात येऊन पहा म्हणा.
बरं, आता काका तुम्ही दोघांना पहिल्यांदा आपण फवारणी घेतली तेव्हा पण तुम्ही इथंच होते, आता पण तुम्ही इथंच आलात, बरोबर आहे?
हा.
तर आता एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का ह्या फवारण्या केल्यामुळे?
नाही नाही, आपण तर लय समाधानी लगे.
101%. आता हे माझे मित्र आहे सखाराम काळे वडी काळ्याचे,
हा
बरं.
कारण मी सुद्धा घाबरायचे ही गळ पाहून मी माझ्या कसं काय करावं, आपण धरले एक व्हा लागले एक.
बरं. बरोबर.
हा
पण आता हे थांबल्याच्या नंतर आम्हाला इतकं मी म्हणजे असं उत्सव आल्यासारखं झालेलं आहे, कारण आमची मनस्थिती जागेवर आलेली सारखे झालेलं आहे आता
हा हा.
बरं बरं.
सध्या.
चालेल चालेल, धन्यवाद काका.
चव्हाण साहेब धन्यवाद,
धन्यवाद चव्हाण साहेब.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. ठीक आहे.